कपाळी कुंकू
अच्छा.
काळाच्या मायाच्या.
आणि नवरी बघा आम्हाला फसून गेली सगळी, ती सगळी पिवळी पिवळी आणि आम्ही
ए श्रीहान, कोकिळासारखा आवाज आहे माझा.
हॅलो एव्हरीवन, जय maharashtra, जय शिवराय. सो पुन्हा एकदा तुमचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि आम्ही बऱ्याच दिवसांनी आज गावी चाललो आहोत आणि गावी आहे आमच्या मामाच्या मुलीचं लग्न. सो आज आहे हळद, उद्या आहे लग्न. आणि हळद आहे तरी पण आम्हाला काय आज मटण मिळणार नाही, कारण आज आहे सॅटरडे आणि त्याच्यामध्ये मार्गशीर्ष महिना, त्याच्यामुळे काय मटण नाही बाबा, काय भाजी वगैरे डक्कू वगैरे असेल तो खावं लागेल. डक्कू पण एवढा भारी लागतो, तर ढक्कू केला असेल तर बरंच होईल. ढक्कू खाऊ मस्त मस्त. आणि बॅगा वगैरे रात्रीच पॅक केलेल्या आहेत, कारण सकाळी उठून ती घाई गडबड नको, त्याच्यामुळे बॅगा रात्रीच. बॅगा म्हणजे काय, ॲ झोले आपले असे पकडले, टाकले, गेलो, उचललो, मजा मस्ती पटापट पटापट.
बॅग कसं झोले सगळे सगळे झोले भरले आहेत आम्ही. आणि गाडी आमची अशी गच्च भरणार आहे ना, तर एक तिसरा मेंबर बसूच शकणार नाही आमच्या गाडीत.
हा एवढ्या आमची बॅग, कारण आता चार पाच दिवसासाठी आम्ही चाललेलो आहोत
सगळा संसार आम्ही घेऊन चाललेलो आहोत. आणि तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मिळेल आमच्याकडली हळद कशी असते ती, पण वाटत ना आम्हाला हळद भेटेल अशी.
ना. आम्ही आता वाजलेत अकरा.
म्हणजे ऍक्च्युली संध्याकाळी हळद आहे, कारण की एकाच दिवशी लग्न हळद करायचं होतं, पण ते म्हणतात घरातल्या घरात आपण आज संध्याकाळी करायची हळद. तर I hope आम्हाला मिळेल हळद, बघूयात.
हा हळद तर भेटेलच.
नाही तर दुपारी झाली तर दुपारी तर आम्हाला मिळणार नाही, संध्याकाळी असेल तर आम्हाला मिळेल.
हा
आणि लग्न तर तुम्हाला उद्या बघायला, उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला लग्न बघायला मिळेल. आणि मस्त मजा येणार आहे. खूप दिवसानंतर आमच्या फॅमिलीमध्ये लग्न आहे.
सो आता आम्ही
तिच्याच बहीण हा नंतरच लग्न आहे ना. हा खूप म्हणजे असं की दोन वर्ष तर कोणाचं लग्न नव्हतंच ना आपल्या घरामध्ये, असं जवळचं कोणाचं नव्हतं.
का दोन वर्ष नव्हतं,
आणि आता पहिलंच लग्न आहे, म्हणजे लास्ट वर्षाच्या एंडिंगला पहिलं लग्न आहे. सो मस्त मजा वाटते. आणि श्री पण मस्त एन्जॉय करणार, तो आताच एन्जॉय करायला लागलेला आहे.
कारण त्याला रात्री नाचायचं आहे, ढिंच्याक ढिंच्याक.
आणि तो मस्त नाचायची पण रोज प्रॅक्टिस करतो डॅडा आणि तो.
हा दो सगळे गाणे, झुमका वाली पोर, असू द्या असू द्या.
हा हा सो vlog आमचा एंड पर्यंत बघत राहा. आणि कोणी नवीन असेल तर नवीन चॅनलला आमच्या नक्की सबस्क्राईब करा. आणि व्लॉग्स आमचे आवडत असेल तर नक्की लाईक करा. सो vlog एंड पर्यंत बघत राहा. बघा आमची गाडी कशी गच्च भरलेली आहे
डिक्की पण फुल, सिलेंडर पण घेतलाय, संपलेला आहे ना, आम्ही ट्रान्सफर करून काय घेतला ना इकडे. आणि
आणि डिक्की फुल, गाडी फुल, तिसरा मेंबर चुकून छोटा पोरगा पण इव्हन बाबू पण आमचा बसणार नाही असं फुल झालेलं आहे. आणि दहाला अकराला निघणार होतो आणि वाजले साडेबारा. आता घरी पोहोचायला किती वाजता?
दीड चलो.
चलो चला चला चला, हळदीला जायचे. तो मस्त फायनली आम्ही घरी आलोत आणि मस्त रेडी झालेलो आहोत आम्ही मस्त. किती चार वाजलेत ना रे? तीन चार साडेचार वाजलेले आहेत आणि मस्त मी साडी घातलेली आहे आणि हळदीला येलो साडी घालतात आणि मी बघा ग्रीन साडी घातलेली आहे.
साडेचार वाजले.
येलो साडी माझ्याकडे आहे पण ती जुनी आहे म्हणून कॅन्सल. आणि निकेश मला नवीन नाही घेतली.
आणि त्या दिवशी काय त्या दिवशी घेतली पण काय चॉईस नाही पडली तर मी काय करणार?
हा, पैसे वाचले.
हा
आणि ही माझी साडी आहे ती साखरपुड्याची आहे. आता फेब्रुवारीमध्ये तिला आठ वर्ष कंप्लीट होतील, पण एकदा पण त्या धुतलेली नाही, ड्राय क्लिनरला पण टाकली नाही, पण अजून एकदम जशी आहे तशीच वाटते. थोडी सुरलेली आहे फक्त, पण छान वाटते. कशी वाटते?
मस्त वाटतंय. आणि आता घरी आलो, आलिशा आली पटकन आणि आलिशाने मस्त श्रियांची तयारी केली, त्याच्यामुळे आमचं थोडं लवकर आवरला. आणि आता आम्ही चाललो हळदीला. चिल्लर पण नाही माझ्याकडे.
ए, मी पण नाही घेतले.
हा आता सगळ्यांना दोन दोन रुपये गुगल पे करावे लागतील.
आता तुम्ही बघणार आहात vlog मध्ये आमच्याकडची हळद.
सो आता आम्ही नि- निघतो.
चलो
चला श्रियान, बाय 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 कर, बाय बाय.
चलो, बाय बाय ना, या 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 या, चल.
आम्ही चाललो हळदीला. अ, तुझं नाव काय?
मी तुम्ही पाटील.
काय जोरात बोल.
मी तुम्ही पाटील.
हा मला कुठं बघितलंस तू?
इथू इथू
हा कुठं कुठं?
इथू.
युट्यूब युट्यूबला बघितला. अरे बापले, मग मला म- मला हाक नाही मारलीस?
तुम्हाला माहितीये का, आमच्या निकेशच्या मामाच्या मुलीचा मुलगा आहे आणि तो आल्या आल्या मामा मामा मी तू बघितला असं बोलतोय.
युट्यूबवर बघतो. आले वा. आणि येली पली पप्पांची पली जा तुमच्या घाली.
आणि आम्ही ऑन टाइम कधीच नसतो, आम्हाला लेट झाला. आणि आम- सगळं आमच्याकडे अं, हळदीच्या आधी नवरी देवांजवळ जाते, म्हणजे देवळात जाते पाया पडायला. सो ती नवरी देवांजवळ गेलेली आहे देवळात जा- पाया पडायला आणि आम्हाला लेट झालाय. तर आता आम्ही नवरीची वाट बघतोय कधी ती येते येते.
येते नवरी, ह्याच रस्त्याने येते नवरी.
हा, म्हणून आम्ही इथे येऊन थांबलोय.
लास्ट मंदिर तिथं झालेलं आहे पाया पडून, आता ती येते इकडून. आता आल्यानंतर बघूया किती खुश आहे आणि किती रडते ती.
सोनूला बघायची आहे नवली, तुला बघायची.
अरे आले, नवरीची एंट्री झालेली आहे बघा. हा आम्हाला अरे हा अरे हा माहिती आहे ना, हा धरणावर घेऊन गेलेला टेम्पोवाला, टेम्पोवाला हा. आणि नवरी बघा आम्हाला फसून गेली सगळी. ती सगळी पिवळी पिवळी आणि आम्ही हिरव्या पिवळ्या हिरव्या पिवळ्या.
आमच्या नवरीला ओळखलीत काय? वटपौर्णिमेच्या vlog मधली टीचर.
आणि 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 नवलीचं नाव काय माहिती आहे?
चला हर्षदा.
हर्षदाचे हळदीला. आणि आणि आपूमाई बघा किती हसते. आले बापले. <laughs> चला आता सगळी चालीत मांडवामध्ये, आता आम्ही पण जातो. नवली काय कसं वाटतंय?
मस्त, खूप एकदम.
किती किती जोरात बोल, आवाज नाही येत.
उद्या सांगेन.
ओके चला चला.
देशी यो माई
हे काय चालू आहे आता?
मामाची हळद, मामाकडची हळद, हळदीची साडी.
मा- मामाकडची हळद, हळदीची साडी ना? त्यांना वाटलं फोटोग्राफर मीच आहे, पण फोटोग्राफर हा बघा इथे आहे. हा नवरी झाली कन्फ्युज, माझ्याकडे बघायला लागली.
झाली ना? हा आजी, हा नाही बोल बोल बोल. हा आजी, हा आमची आजी. हा किती शंभर वर्ष पूर्ण आले.
म्हणजे
हम्म.
हळदी कुंकू लावाले कपालीचा कुंकुतीचे काय त्यांचा हे तानू कर्याचे करवले आपण वाये गो पातुले कोणे
अपर्णा बाय गो, आजी बघ कशी बोलते, अपर्णा बाय.
लारवाली वाये आहे कपालीचा कुंकुतीचे यो काय त्यांचा हे तानू गे.
हो मार, हाक मार पटकन.
ए श्रीहान,
आ. शेयांची आत्तू बघा. आ, हाक मार.
ए श्रीहान, कोकिळासारखा आवाज आहे माझा.
काय श्रेयानाश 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 श्रेयानाश.
हळदी कुंकू लावाले.
ए बाप्या,
काका
ए बाप्या, दहा रुपये मला दे. पकड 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 पकड.
आया.
असता आमचे पैसे घेतलेस ना? किती किती आहेत? किती घेतलेस दाखव पटकन. अरे वा, चला आता हळद लावून घे पटकन. लावशील ना तू? जोरात बोल, आवाज नाही येत.
हळदी कुंकू लावाले जागृती बाई कपालीच्या कुंकुतीचे काय त्यांचा तानू आत्या मैयाच्या वाजया माझे आवडना करती.
ओमला पैसे नाही द्यायचे हा? ओमला पैसे ना अजिबात.
लग्नाची
असता पैसे दे आमचे.
ए पैठणी बाकी आहे नवरी बोलते.
हा अच्छा,
एवढं मोठे दात आलाय.
आम्हाला द्या. ए, अरे त्या, त्या साईडला टाक ना, काय आहे त्या पाठी टाक ना तिकडं.
ए श्रेयू, तुला देईल काय कोण पैसे?
झाला ते.
ए आतुला बोल मला बघा पैसे दे.
अरे आम्हा आम्हाला पण द्या, आम्हाला पण द्या, आम्हाला द्या, अरे आम्हाला, आम्हाला, आम्हाला पैसे. आ.
आले, भेटले भेटले पहिलेच पैसे.
पैसे भेटले. पाच रुपये, पाच रुपये, पाच रुपये.
ए कलवल्या आले, बापले किती खुश.
अरे वा, अरे टाकायचे ना, टाकायचे ना.
अरे बाबा, भाऊ किती आणलात?
आम्हाला, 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 आम्हाला वरती, आम्हाला वरती. हे पहिले आजी, हे आम्हाला,
ए बाबू मागते मागते बघ मागते.
आम्हाला द्या, आम्हाला, आम्हाला वरती, वरती, आम्हाला वरती, आम्हाला दे.
आता
घे, घे, घे. अरे टाकले, टाकले शिया मोबाईल टाकले. घ्या, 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 घ्या.
किती खुश होते तू, तुला पैसे भेटले की खुश खुश होतोस किती.
दहा रुपये, पंधरा रुपये झाले, पंधरा रुपये पॉपकॉर्नला आले.
अरे बापले.
वा, फाडायचे नाही. ही बाई, खिशात ठेवली, बघ, खिशात ठेवली, खिशात ठेवली, खिशात, खिशात.
निकेश, निकेश, ए
ए, आम्हाला, आम्हाला, आम्हाला पैसे द्या, आम्हाला पैसे द्या, आम्हाला पैसे द्या, पैसे द्या पटकन, द्या पटकन पैसे द्या, हल्दीचे पैसे द्या. उद्या बसा द्या आम्हाला, बसा द्या उद्या. आम्हाला, आम्हाला, आम्हाला एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
ए आत्तू आम्हाला दे.
ए, तू आम्हाला द्या, आम्हाला इकडे वरती, वरती.
आत्तू आत्तू,
अरे वा, ए, श्रेयांश, घे पटकन घे. ए, आम्हाला दे, आम्हाला, आ, आम्हाला पण पैसे भेटले, पैसे पण भेटले, पैसे पण.
ए घे पटकन घे, आम्हाला द्या. आले वा.
हे घे, पैसे देणार आहेत, घे पटापट घ्या. ये तू पण.
अरे काय
आता मी मोबाईल पकडला म्हणून, नाही तर मी आलो असतो माग. किती? पन्नास, दहा दहा रुपये द्या,
ते असतील ते खिशात.
मग दोन दोन तरी द्या,
एक एक रे.
चालेल द्या.
पहिले आम्ही पन्नास पैसे चाराने घेऊन जा.
दिव्या अजून एकदा हात वर कर, घे पटकन.
जेवलीस? तू आहेस का रे? धर.
दोन दोन हात कर, दोन दोन हात कर.
तुझ्या पोरग्याला घे.
द्या मला म्हणजे माझ्या माझ्या पोराला, माझ्या पोराला किती दिले? सहा रुपये. जुना एक रुपया दिलाय, जुना एक रुपया, जुना आपल्या काळातला.
ए, वर जराशी. हो काय, मग चालतंय तो.
हा हा तो चालतोय.
या आता हे काय करून आलीस आपल्याला का माहित नाही.
तेलवण पाडणार.
आ
तेलवण तेलवण.
तेलवण करून आली आजी. आणि बघा आमची आजी,
घरामध्ये तेलवण.
आमची आजी तेलवण करते. आणि ताई बघ, हा हे अशी हळद लावायची असते.
अरे बाबा,
ही हळद लावणार ना?
तेलवण पाडतील नाही.
तेलवण पाडतो काय? दाखव कसा पाडतोस तो पटापट. आवाज येत नाही. आज तिच्या मारे आवाज वाढवला. आ
काय
श्रेया नाचला नाही.
कोण नाही नाचला.
<clears throat>
So हळदी झाल्या संध्याकाळी मस्त पाच साडेपाच वाजता आम्ही तिथून निघालो आणि मला आयब्रो करायला टाईमच नव्हता मिळत, ते मी आयब्रो करायला गेले आणि आम्ही लेट आलो आठ वाजता.
आणि हळदी म्हणजे हळदी नव्हत्याच ॲक्च्युली,
आणि हां, एका दिवशी सगळं होतं हळदी लग्न, पण
वन डे मध्ये करायचं होतं, पण हे रात्रीमध्ये हळद लावायची म्हणून आदल्या दिवशी लावली.
लावायची म्हणून हां, मग त्यांनी थोडासा असा प्रोग्राम केला, कारण आत्ता ना आम्हाला वाटतं नाचतील तरी, पण नाचले वगैरे पण नाही. स्पीकर वगैरे लावलेला पण नाचले पण नाहीत ती. आमच्या श्रीला डान्स करायचा होता बिचाऱ्याला, आता उद्या वरातीला है ना. हां हां हां.
<laughs> उद्या करू. किती हौशी आहे.
आणि मग आम्ही आठ वाजता आलो. आठ वाजता इथं सगळं पुन्हा आम्हाला लेट झाला इथे येऊन, त्याचं सगळं आटपलं. मग आम्ही गेलो, तोपर्यंत अर्धे जेवण पण सगळ्यांचं झालेलं आणि जेवलो आम्ही. मग काय ते शूट करत नाही बसलो आम्ही. जेवायला पण मस्त होतं, काय ढक्कू होता, एकदम भारी झालेला.
ढकू
आणि लग्नाचे वडे तिथे तुम्ही ती वड्यांची पिशवी आणलीच नाही,
आजच्या गावात जाऊ दे आता चल.
जाऊ दे चल असं ते. सो मस्त शॉर्टकटमध्ये छोटासा vlog होता, मस्त माझ्या मजा काही जास्त आम्हाला करताना आली, कारण ह्याच्याच मागं आमचं चाललेलं सगळं. सो उद्याच्या vlogमध्ये पण आम्हाला मजा करता येईल असं वाटते, कारण की वाटते म्हणजे करू आम्ही कदाचित, ह्याच्यामुळे नाही जसं शक्य होत जसं आम्ही प्लॅनिंग केलेलं आहे तसं. तर बघू. आणि आता नवरी तर खूप खुश आहे, नवरी तर जास्त जामच vlogमध्ये बोलत होती. आता पण येताना आम्हाला हाय बाय करते आणि आम्हाला व्हिडिओ शूट करायचीच आठवण नाही राहिली. सो भेटू आपण उद्याच्या vlogमध्ये लग्नाच्या, तेव्हा आता आम्ही चांगले चांगले व्हिडिओ करू असं आम्ही प्लॅनिंग केले, ह्याच्यामुळे शक्य नाही होणार आहे, पण बघू आम्ही ट्राय करू, है ना.
हम्म.
हे बघा ह्याला जायचं आहे बाहेर.
हा श्रेयन थांब.
सो बाय बाय कर सगळ्यांना, चल वाजले अकरा. So bye everyone.